ही सैनिक समाज पार्टीची मीटिंग, सैनिक समाज पार्टीची मीटिंग असल्यामुळे ही संघटनेपासून उगम झाला हिचा. आपण सैनिक, मुळात सैनिक आहोत. ज्याप्रमाणे RSS मध्ये उत्पन्न होऊन भाजपा सरकारपर्यंत गेली, आपली तर त्यापेक्षा स्ट्रॉंग सैनिक युनिट आहे. सैनिकांमधून आपण आलेलो आहोत. आपल्याकडे धैर्य आहे, डेअरिंग आहे, ज्ञान आहे आणि नवीन युगातले फौजी आपल्या कारखाने ह्या युगातले सुशिक्षित आहेत. ज्या जुन्या काळामध्ये फौजीला नाव ठेवत होते बाहेर आल्यावर, फौजी का दिमाग घुटने में होता है असं म्हणायचे, तो काळ मागे गेला. आपण मध्ये येतो. आता हे नवीन पोर आहे, त्यामुळं तो संपलेला आहे. आता कोणत्याही सातवी आठवी शिकलेल्या आमदाराची फुटपट्टी लावून बुद्धी पातळी मोजू शकणारी आता हे फौजी आहे, फक्त लिमिटेड राहिलेले नाहीत. आणि मग त्या फौजीमधून सिव्हिलियनला आपल्या गोळा केलेला आहे. कारण हा जो दबाव असतो ना राजकीय लोकांचा, हा दबाव एवढा मोठा असतो की त्यांच्याकडे व्होट बँक असते. व्होट बँक म्हणजे काय? त्यांच्याकडे साखर कारखाना, शैक्षणिक संस्था असते, त्याच्यामध्ये ते नोकरीला देतात, नाहीतर काही लोकांना दोन नंबर धंदा करायला जातात, वाळू माफिया असतात, कोणी भूमाफिया असतात, बिल्डर असतात. अशा लोकांना संरक्षण देतात प्रशासन आणि पोलिसावर दबाव आणतात हे नेते, जेणेकरून त्याचे कार्यकर्त्याला मोकळीक मिळेल. मग तो कार्यकर्ता निवडणुकीमध्ये त्याचा वापर होतो आणि हे चालू आहे अशा प्रकारे. आता आपण जर त्या आपल्या दबलेल्या समाजाला, महाराज कुठे गेले, महाराजासारखे दबलेल्या समाजाला बाहेर काढावं लागेल, कारण आपण अंडर प्रेशर आहोत, समाज अंडर प्रेशर आहे, दबावात आहे. त्यामुळे ह्यांचं भागतं. गुंड प्रवृत्तीचा नेता नक्की आमदार खासदार होतो, गुंड प्रवृत्तीचा नेता नगरसेवक होतो. फक्त त्याची दहशत असते, परिसरामध्ये असते. गल्ली बोळातला जो सुशिक्षित माणूस ग्रॅज्युएट असतो, तो कुठं शिक्षक असतो, कुठं त्यांचा छोटा व्यवसाय असतो, पण तो म्हणतो नको म्हणजे राजकारण कमून नको, कारण तो दबावात आहे. नको म्हणजे काय, आपला देश लुटला गेलेला आहे. आपण फौजमध्ये असताना या देशाचं रक्षण केलेलं आहे. रक्षण केलेल्या देशामध्ये अंतर्गत लुटमार करणाऱ्याला सत्तेबाहेर करणं सुद्धा आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे आपण संघटनेतून बाहेर येणं गरजेचं आहे. आता मला ह्या सिव्हिलमध्ये येऊन मला 35 वर्ष झाले.
मी LLB आहे, मी राजकीय अभ्यास केला की आपल्या माणसाला राजकारण शिकवावं लागेल, आपल्या माणसाला डेअरिंगने राजकारणात यावं लागेल आणि राजकारणात आल्याशिवाय त्या लोकांकडे भीक मागून ते देणारे नाही, कारण त्याला त्याचं पडलंय. आज आमदार आहे, उद्या मला खासदार व्हायचे, मंत्री व्हायचे, त्याचं त्याला पडलंय आणि तो प्रशासनाला याला गोळा करून मलिदा खातो, करोडो रुपयाचा मलिदा खातो. असे किती मंत्री येतात. आता मी राजकीय व्यासपीठात नाव घेणार नाही, पण याच्यावर इतक्या हजाराचा भ्रष्टाचाराचा घोटाळा, त्याच्यावर इतक्या हजाराचा घोटाळा, याच्यावर इतक्या हजाराचा, मुख्यमंत्र्यापासूनचे घोटाळे, त्यांना राजीनामे द्यावे लागले. अरे मग तुमच्या रक्तात आपले आदर्श आहेत अण्णा हजारे. अरे सातवी शिकलेला माणूस आहे, फक्त त्याच्याकडे कुटुंब नव्हतं म्हणून त्यांनी इतकी उंची भरारी मारली. पण ठीक आहे, आता तुम्ही शिकलेले आहेत त्याच्यापेक्षा. मग त्या अण्णा हजारेच्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई आपण राजकारणात घुसून पुढे नेली पाहिजे आणि ह्या देशातला भ्रष्टाचार मुक्त केला, देशाला भ्रष्टाचार मुक्त केलं पाहिजे. त्याची सुरुवात आपण अहमदनगरपासून करू, महाराष्ट्रापासून करू, पुण्यापासून करू, मुंबईपासून करू. पण unless you enter in politics, राजकारणात गेल्याशिवाय तुमचं वजन वाढणार नाही. आणि तुम्हाला हे मेंदू म्हणत होते, त्यांना दाखवून देता येतं की आम्ही मुख्यमंत्री होऊ शकतो, आम्ही गृहमंत्री होऊ शकतो, आम्ही हे सरकार चालवू शकतो. त्यामुळं महाराष्ट्र हा भ्रष्टाचार मुक्त होईल. त्यामुळे आपण सगळ्या सिव्हिलियनमधून आपल्याला त्यांना धैर्य द्यायचं आहे, दबावातल्या माणसाला बाहेर काढायचं आहे. त्यामुळे ही सैनिक समाज पार्टीची मीटिंग आज मी तिला अरेंज याच्यासाठी केली की डफळ साहेबांनी आणि आम्ही राजकारण करून पाहिले म्हणून तुम्हाला सांगतो. आधी केले मग सांगितले. आम्ही 12 जण उभे केले होते महाराष्ट्रामध्ये, 12 जण उभे केले होते आणि लोकांनी प्रतिसाद दिला. शिरूर तालुक्यातील यांनी यांनी तुकाराम डफळला दुसऱ्या क्रमांकाचं मतदान दिलं राव. कोणाला दारू नाही पाहिजे, कोणाला मटण खाऊ नाही घातलं, कोणाला दबाव नाही आणला. लोक इच्छितात की परिवर्तन इथं आवश्यक आहे. या गुंड प्रवृत्तीच्या 90% आमदार खासदार गुंड प्रवृत्तीचे असतील, 90% भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे असतील आणि लोक त्यांना भेतात. नको बा त्याच्या माणसाकडे गावठी कट्टा असेल. अरे गावठी कट्टा नाही, मी म्हणतो आपल्या सैनिक समाज पार्टीच्या प्रत्येक सिटीजन सोल्जरनी कलेक्टर ऑफिसला जायचं आणि लायसन्ससाठी अर्ज करायचा. सेल्फ डिफेन्स कायद्यात लिहिलंय, you got right to have हत्यार, कायदेशीर हत्यार. तुमचा खून करायला कोणी आला तुम्ही त्याचा खून करू शकता, हा कायद्यात लिहिलंय, तरतूद आहे. त्यामुळं आपण ही करणार आहोत. आपण नुसता आवाज करा, सैनिक ह्या नाव जरी घेतलं तरी समोरचा गुंडा किती मोठा नेता असला तरी तो घाबरतो, तो दचकून राहतो, दहशतीमध्ये जातो आणि तो म्हणतो नको बा यांच्या नादी लागत, तो याला का म्हणेल आपल्याला, पण आपल्या नादी लागत नाही. म्हणून आपली आजची मिटिंग ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भातली आहे आणि त्यासाठी आपले धैर्यवान उमेदवार पुढे आणा, नगरला अडुसट आणा, पुण्यामध्ये किती 70-80 असेल ते आणा आणि या सर्वांनी यावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि हा व्हायरल व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रात जाणार आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषदेमध्ये उभे राहणार आहे. आज आमच्या पाथर्डी तालुक्यातून करंजी मिरी गटातून उभे राहणारे हे पुढे आले. हे माजी सैनिक, नंतर सिव्हिल सर्व्हिस केलेली आहे, गोशाळा चालवतात आणि त्यांनी हजारो लोकांचं नेत्राचं शिबिर घेतलेलं आहे. त्यामुळे लोकप्रिय आहेत. करंजी मिरी गटामध्ये ते फिक्स उमेदवार आहे. असं प्रत्येकाने आपली उमेदवारी जाहीर करावी असं म्हणून माझे दोन शब्द संपवतो.